नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज चाललेलो आहे मी जंगलात गाया चारायला, शेळ्या चारायला. लहानपणी जायचो, रोज जायचो, पण आता कधी मधी सुट्टीच्या दिवशी छत्री घेतलेली, सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आपल्या जे पाहिजे ते ट्रायपॉड वगैरे. आणि आता गायांना सोडलेले, शेळ्यांना घेऊन जायचंय. गाया पुढे गेलेले तेव्हा हा इमानदार प्राणी, आता यांना घेऊन जायचंय. रे किती असतील या अंदाज लावा बरं, अंदाज लावा कोणतरी किती असतील या. मी त्यांना सोडतो तोपर्यंत. काही बकरं मागं राहिले होते पण सोडलं नाही आता त्यांना, सगळ्या पुढे गेली सगळी. सगळी पांगा पांग झालेली, पण यांना एकत्र करावं लागलं. चल काय हक वंडे वंडी बाई वंडी बघा दिली शिंगाने. बाई इकडे गेलं आता, एवढं हँडल करायचं सोपं नाही, पण काही विषय नाही. शंभरच्या आसपास संख्या आहे, किती शतक. त्यांना आहे ना काय करावं लागतं माहिती का, यांना कुठंतरी सुरळीत म्हणजे गायांना आहे ना चारायला लावून द्यावं लागतं डोंगराला, नाही तर मग एवढं सांभाळणं सोपं नाही. काका राहते या ड्युटीवर, काका किंवा नाना, पण आज तुमच्या भावाची ड्युटी लागली, काही विषय नाही. तर आज मस्त आपण आमच्या गावचं जंगल, मी ज्या जंगलामध्ये लहानपण घालवलं आम्ही सगळ्यांनी, ते दाखवणार आहे. म्हणजे लहानपणी गाय चारायच्या, पार पाण्यात खेळायचं, खेकडे पकडायचे, लय माझी करेल तीच दाखवा आज जेवढं माहिती तेवढं, काय विषय. मागून आवाज देऊ राहिली कारण शाळेने त्या पांगलेले आहे, त्याच्यामुळं मग विषय अवघड आहे जरा. अरे छक चलो उधर, चला तिकडे चला. तुम्हाला म्हणून सांगतो लय हाली हाल म्हणजे चार चार ठिकाणी शेळ्या होत्यात आणि ते गाय तर कुठे आहे आपले, त्याच्यामुळे त्या आता पुढे गेले. जाऊ दे आता, मला काही सांगता येऊ नाही राहिलं, तुम्हीच पहा आता. रे आता मी तुम्हाला दाखवतो आमच्या इकडचा सगळ्यात भारी धबधबा, म्हणजे छोटाच आहे, त्याला महालदारा म्हणते. म्हणजे आमच्या पूर्ण जंगलातलं पाणी वाहून इथं येत. आता तो बघू आपण, चला. हे आमच्या इकडचा महालदारा. आता पाऊस थांबेल ना, पाऊस जर असला तर ही पूर्ण पाणी असं भरलेलं राहतंय. विषय लय हार्ड आहे आमच्या इकडं. साय किती पाणी वाहतंय पहा, कितीच्या मोटरीचं पाणी असेल कमेंट मध्ये सांगा. अरे बाप, विषय हार्ड आहे. पाण्यात मोबाईलची उडी द्यावा काय ना.
आप्पाचा विषय लय हाडे आणि आमच्या शेळ्यांचं काय रे. इकडे पुढं दाट जंगल चालू होतं. आपल्या गाया फकाड झालेले, पाहावं लागतील कुठे गेले. हे इकडे पुढं हे दिसतंय, हे जंगल आहे डायरेक्ट. नाही ना, लईच पुढं आल्या बाई. वा माग चला चला निघा, बाद झालं कौतुक. चला चल गाय बाई. हिरोईन आपली हिरोईन आहे बरं काही. हे बा कसं दिसतंय. इव. चल. तर आता मस्तपैकी गाय डोंगराला लावलेले आहेत आणि मी छत्रीचा आढाव घेतलेला आहे, कारण की ऊन लागत आहे थोडं, पाऊस येण्याची पण शक्यता आहे, त्यामुळं आता आराम करायचा. एवढा नाही करता येणार. शेळ्या आहे माझ्या मागे. तर आता वारं पण जोरात चालू आहे आणि सगळीकडे जनावर चरते मस्तपैकी. लय जोरात वारं आहे तेव्हा. तर मित्रांनो आपल्याला सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत आपले. अं, तुम्ही व्हिडिओ पाहता ना तू मेंढ्या घालाय ना इकडे मित्राच्या मेंढ्या आहे त्याच्या. हे बघा, काय विषय नाही. तर मित्रांनो गाय इकडे चा चरत आहे डोंगराला. दोन मित्र भेटले त्यांच्या एवढ्या मेंढ्या पहा. वारं चालू आहे. नाव काय रे?
रघु रघु देवा.
रघु. आणि तू? सुगम. सुहम काय?
सुगम सुगम.
सुगम. रघु किती शिकला तू?
चौथी.
चौथी शिकला, पण आता मेंढ्या काही तू आणि तू शिकलाच नाही का? शाळेत जायला आता. तर रघुला शाळेत जाता येईन का ते कमेंट मध्ये सांगा. कितीला असतं तू रघु?
आठवीला.
आठवीला असता. चौथीला त्यांनी शाळा सोडून दिली. तर आता त्याला ऍडमिशन भेटन का नाही ते सांगा जरा, कोणाला माहित असेल तर. चला पुढे जाऊ. असं हिरगार वातावरण आणि डोंगराला. तर आता आहे ना तुम्ही काय करा माहिती का, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या आपलं नवीन चॅनल इथं सबस्क्राईब करायची लय मोठी गरज आहे. कारण इथं आहे ना येणारे एवढे भारी भारी व्हिडिओ, तुम्ही म्हणशान काय कॉन्टेंट आहे हो. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत येतो आता जाऊ.